Hello and welcome back to my channel. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आज मी तुमच्यासोबत कुठल्या टॉपिकवर बोलणार आहे ते. पेनीच्या प्रेग्नन्सीची जर्नी मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर केलीच होती आणि आज मी घेऊन आलेली आहे पेनीला प्रेग्नन्सीमध्ये लागलेल्या डोहाळ्यांविषयी बोलायला. पेनीला या प्रेग्नन्सीमध्ये नक्की का कुठल्या खाण्याचे डोहाळे लागले होते हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात आणि अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तर आमच्या पेनीला जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, एक तर डोहाळे आईस्क्रीमचे लागले होते, कारण त्या वेळेला जेव्हा ती प्रेग्नंट होती प्रचंड गरमी असल्यामुळे तिला आईस्क्रीमची क्रेविंग यायची. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर तिला बरं वाटायचं, त्यामुळे तिला एकतर आईस्क्रीमचे डोहाळे लागले होते. त्यानंतर कधी कधी ती ना असंच बसून लाकडं चावायची आणि ही गोष्ट फक्त तिने प्रेग्नन्सीमध्ये केलेली, कारण बऱ्याचदा असं होतं की त्यांना असं काहीतरी खावंसं वाटतं प्रेग्नंट असताना जे त्यांनी नॉर्मली त्यांच्या लाईफमध्ये कधीही खाल्लेलं नसतं. तर असं म्हणतात की त्यांना प्रेग्नन्सीतले डोहाळे लागले. जसं एखाद्या बाईला लागतात त्याच प्रमाणे या प्राण्यांना सुद्धा प्रेग्नन्सीमध्ये डोहाळे लागतात, हे आम्हाला पेनीमुळे कळून आलेलं आहे. तसंच पेनीला बॉइल्ड एग, कलेजी, चिकन फ्राय आणि चिकन सूप इतकं प्रचंड आवडीचं होतं, पण प्रेग्नंट असल्यामुळे तिला ते खाता येत नव्हतं आणि त्यामुळे आमच्या घरी एक डिसिजन घेतला गेला की पेनी डिलिव्हरी होईपर्यंत आपण कोणीहीच घरी चिकन करायचंच नाही, ज्याच्यामुळे तिलाही चिकन खायचे क्रेविंग्ज येणार नाही. कारण एखाद्या दिवशी जर आम्ही चिकन शिजवलं तर ती तिचं वाढलेलं जेवण खायचीच नाही, कारण मग तिला पण चिकन हवं असायचं. आणि आम्ही ठरवलं की ती जर तिच्या येणाऱ्या बाळांसाठी इतकं सॅक्रिफाईस करते तर आपण सुद्धा तिच्यासाठी 2 महिन्यासाठी चिकन नक्कीच सॅक्रिफाईस करू शकतो. आणि आमच्या घरी कंप्लीट तिची प्रेग्नन्सी पूर्ण होईपर्यंत, ती डिलिव्हर होईपर्यंत अजिबात आम्ही चिकन फ्राय, चिकनच्या कुठल्याही रेसिपीज केल्या नव्हत्या. अगदी अंडसुद्धा आम्ही आणायला म्हणजे काचकूच करत होतो की आम्ही आणलं, आम्ही तिच्या पुढ्यात खाल्लं तर तिला सुद्धा खावंसं वाटणार आणि त्यावेळेला तिच्या बाळांसाठी ते सेफ नव्हतं, म्हणून ते खाणं तिला टाळायचं होतं. तर चिकनचा हा सॅक्रिफाईस पेनीसोबत आम्ही केला होता. पेनीला कुठल्या कुठल्या फूडचे डोहाळे लागले होते आणि ती कशा पद्धतीने ते सगळं प्रेग्नन्सीमध्ये एन्जॉय करत होती ह्याचे छोटे छोटे क्लिप्स मी आधीच काढून ठेवलेले आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. सर्वात महत्त्वाची बातमी की ज्यांना कोणाला पेट्सविषयी हा टॉपिक्स आवडत नसतील त्यांनी ही व्हिडिओ स्किप करावी आणि जे कुत्रेप्रेमी आहेत, ज्यांना काहीतरी यातून नवीन शिकायचं आहे किंवा याचा अनुभव तुमच्यासोबत जो मी शेअर करते तो ऐकायचा असेल त्यांनी ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावी. काय पाहिजे तुला? आईस्क्रीम? आईस्क्रीम पाहिजे? खाल्लं ना तू? तू स्वतःच खाते आणि मग माझं खायला येते ना? मी नाही देणार आहे आज तुला.
पाहिजे तुला? पाहिजे? हे पाहिजे तुला? काय आहे? आईस्क्रीम. हो. गुन्नू माझ्या, इकडे ये. काय पाहिजे तुला? आईस्क्रीम कशी खाणार तू? आईस्क्रीम कशी खाणार? कशी खाते आईस्क्रीम? आईस्क्रीम कशी खाते दाखवा आधी. पेनो, पेनो, आईस्क्रीम कशी खाणार तू? बस माझं अंथरूण खराब करायचंय. हा, काय माझं अंथरूण खराब करायचं असतं ना अख्खा दिवस. आता मी आईस्क्रीम खाणार आहे, ice cream. And I am not going to give you ice cream. Who wants ice cream? Who wants? You want ice cream?
फक्त आईस्क्रीम खाणंच नाही तर तिला अशा पद्धतीने कडल केलेलं सुद्धा त्यावेळेला खूप जास्त आवडत होतं. तर ती सतत अशी पुढ्यात येऊन बसायची आणि मग आपण तिचे खूप सारे लाड करावे असं तिला वाटायचं. एवढंच नाही तर कधीही सुकी मच्छी न खाणाऱ्या माझ्या या पेनीने प्रेग्नन्सीमध्ये सुक्या बोंबलांवरती ताव आणला होता. तर आपल्या इथे नेहमी आपण पावसाळ्यासाठी सुके बोंबील किंवा सुकी मच्छी भरून ठेवतो आणि या सुके बोंबील जे मम्मीने भरून ठेवले होते हे संपूर्ण पेनीच्या प्रेग्नन्सीमध्येच आम्हाला यूज करता आले, कारण तिला काहीच खावंसं वाटत नव्हतं आणि सुका बोंबील जो आहे तो ती आवडीने खायची. त्यामुळे तिने खावे म्हणून आई तिला सुका बोंबील कधी फ्राय तर कधी तिला छान असा त्याचा रस्सा बनवून द्यायची. तर हळदीचा सुका बोंबीलचा रस्सा हा तिचा खूप फेवरेट झाला होता आणि सुके बोंबील तव्यावरती फ्राय केलेले तर तिला प्रचंड आवडत होते. आता इथे बरेच जण असंही म्हणतील की त्यांना फ्राय गोष्टी द्यायच्या नसतात, त्यांना असे मच्छी वगैरे द्यायची नसते. तर इथे मला फक्त एक गोष्ट कळत होती की टेलिपॅथीमुळे एक्झॅक्टली तिला काय कळतं, तिला काय हवं आहे, तिला काय नको आहे हे आम्हाला कळत होतं. आणि आम्ही आमच्या परीने संपूर्ण प्रयत्न केला की तिला तिच्या या संपूर्ण जर्नीमध्ये हॅपी ठेवायचं. एरवीसुद्धा जेव्हा केव्हा तिला काहीतरी डिफरंट खायचं असतं तेव्हा ती आम्हाला तसं सांगते आणि आम्ही आमच्या परीने तिला तिला जे हवं आहे ते सगळं देण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी ही व्हिडिओ बघितल्यानंतर बरेचसे प्राणीप्रेमी हे सुद्धा म्हणतील, अरे त्यांना हे नाही द्यायचं, त्यांना ते नाही द्यायचं. बट या ठिकाणी आमची पेनी प्रेग्नंट असल्यामुळे तिचे ते प्रेग्नन्सीचे डोहाळे आम्ही पुरवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर पेनीनी बोंबलाकडे बघितलंही नसेल, पण प्रेग्नन्सीमध्ये तिने भरपूर सुके बोंबील खाल्ले. सो लोक काय आहे ते भरपूर तुम्हाला काय काय सांगतील, बट माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं हे होतं की ती आई होणार होती आणि तिच्यासकट तिच्या बाळांनासुद्धा त्या अन्नाची गरज होती. त्यामुळे ती जे काही तिला खावंसं वाटत होती ते खात होती आणि आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करत होतो की आम्ही तिला जे खाता येईल ते द्यावं. कारण जसं एखाद्या स्त्रीला डोहाळे लागतात त्याच पद्धतीने या प्राण्यांनासुद्धा डोहाळे लागतात. तुम्ही बघू शकता पेनी इथे सुका बोंबील किती छान एन्जॉय करते. नॉर्मली ती अशा पद्धतीने आमच्या बाजूला जास्त बसत नाही, पण तिला प्रेग्नन्सीमध्ये तिला खूप असे क्रेविंग्ज यायचे, तिला खूप जास्त मूड स्विंग्ज होते आणि या फूडी स्विंग्सना ती अशा पद्धतीनेच एन्जॉय करायची.
आणि मी तर याच गोष्टीने खुश आहे की ॲटलिस्ट ॲनिमल कम्युनिकेशनमुळे मला एक्झॅक्टली तिला काय हवं आहे नको आहे ते बघता येतं आणि त्या पद्धतीने मला तिला ट्रीटसुद्धा करता येतं. आणि या सगळ्यामुळे एक वेगळं मनसमाधान मिळतं की मला तिला एक्झॅक्टली तिला जे हवं आहे तो एन्व्हायरमेंट क्रिएट करून देता येतो आहे. तिला ज्या हवं आहे, तिच्या इच्छा, तिच्या ज्या काही फूड स्विंग्ज आहेत त्या पूर्ण करता आले. आणि एवढंच नाही तर आमचा हा बॉन्ड ॲनिमल कम्युनिकेशनमुळे अजून जास्त स्ट्रॉंग झालेला आहे. फक्त मूड किंवा फूड स्विंग्स नाही तर जसं लेडीजना एखाद्या वासाने, एखाद्या फूडनी वॉमिटिंग होतात, त्यांना नोशिया फील होतं, तसंच त्याच पद्धतीने या प्राण्यांनासुद्धा प्रेग्नन्सीमध्ये सेम कंडिशन्स फेस करावे लागतात. इथे एक गोष्ट माझ्या मनाला लागली ती म्हणजे ॲनिमल कम्युनिकेशन आल्यामुळे मी माझ्या घरच्या पेटला पाहिजे तो एन्व्हायरमेंट क्रिएट करून देऊ शकते, तिच्या आवडीनिवडी ओळखू शकते. पण इथे एक विचार केला तर जे रोडवरती भटके कुत्रे असतात, जे आपले इंडियन ब्रीड्स आहेत, तर त्यांचं काय, असा माझ्या मनात एक विचार पडतो की हिला जे हवं ते मला देता तरी आलं, पण त्या बिचाऱ्यांचं काय, ते प्रेग्नंट असतील तेव्हा त्यांनाही सेम सिच्युएशन फेस करावी लागत असेल आणि त्या बिचाऱ्यांना तर त्यांच्या आवडीचं मिळत पण असेल की नाही ही शंका आहे. तर म्हणूनच मी म्हणते की आपण थोडंसं या प्राण्यांविषयी माणुसकी नक्कीच दाखवायला हवी. जसं मी म्हटलं की ह्यांना नॉशिया वॉमिटिंगचा इश्यू होतो, त्याच पद्धतीने आमच्या पेनीलासुद्धा हे प्रॉब्लेम्स फेस करावे लागले होते. आणि तिला जेव्हा वॉमिट व्हायची तेव्हा तिला खूप ऑकवर्ड वाटायचं की अरे बापरे, हे काय मला झालं आणि आता ह्यांना सगळं क्लीन करावं लागणार. तर इथे ही त्याची छोटीशी क्लिप.
काय झालं?
तर या ठिकाणी एकदा सीताफळचं आईस्क्रीम पेनीने खाल्लं आणि तिला वॉमिट झाली आणि त्यानंतर तिला खूप लाज वाटत होती म्हणून ती लांब जाऊन बसली आहे.
नॉर्मल आहे. वॉमिटच केली आहेस ना? It's okay, it's okay. मी रागवली का तुझ्यावर? मम्माच्या अंथरुणात फक्त वॉमिट केली आपण, ठीक आहे ना? ओके, हे बघ पुसते मी. क्लीन केलं. आईस्क्रीम खाते? चल आईस्क्रीम खाऊ, चल चल. कशी खाते आईस्क्रीम? कशी खाते दाखव. तू आईस्क्रीम कशी खाते? अशी खातेस? चला बाबूला आईस्क्रीम खायची माझ्या. कशी खाणार आहे आईस्क्रीम? कशी खाणार आहे आईस्क्रीम? कशी खाणार आहे आईस्क्रीम? कशी खाणार आहे तू बाबू?
It's okay. होतं असे बाबू शोना. ये ये इकडे ये, ये लवकर. आईस्क्रीम हवंय तुला? आईस्क्रीम हवं? आईस्क्रीम खाणार आहे तू? अशी करणार आहे छोन बाबू. ये ये लवकर ये. ओ माझे सोना, it's okay. आपल्या बाबूला नसेल आवडलं तर वॉमिट झाली तुला. It's okay. मी ओरडली का तुला? नाही ना? ओरडली का? ओरडली मी तुला? आईस्क्रीम आईस्क्रीम देते. चल चल, आईस्क्रीम खाऊ. चल चल. कोण खाणार आहे? चल ये, ये लवकर. हे घे. ये, हे घे. बस, sit down. Good girl. Penny, तू तुझं आईस्क्रीम खाल्लं आहेस ना, आता हे मम्माचं आहे. हे बघ, हे मम्मा थोडं खाते आणि मग तुला देते. देणार तुला, ओके? मला तर खाऊ दे थोडं. तुझं खाल्लं ना तू? खाल्लं की नाही? घे घे बरं घे. थोडंसं खाऊन घेते तुला. राग आला? असं कोण करतं यार? तू तुझं खातेस, आणि मग माझ्यातलं पण तुला हवं असतं. हवं आहे? बरं घे. तुझे बाबू आईस्क्रीम, सुका बोंबील, कलेजी, अंड हेच खाऊन येणार आहेत. आणि आईस्क्रीमवर तर तडाखा आहे ना. आईस्क्रीम, सुका बोंबीलचे डोहाळे हो ना, आणि जिमजॅम बिस्किट, ते कसं विसरणार? नीट खा आता. माझ्यातलं सगळं पाहिजे असतं ना. आणि प्रॉब्लेम असा आहे की तुझ्यातलं आम्ही खाऊ शकत नाही. आरामात खा ना, कोणी ओरडणार आहे तुला?
बस झालं ना? बस झालं ना? थोडंसंच हवं होतं ना तुला? स्वतःची एक अख्खी, पप्पांची, मम्मीची, आता माझी. हां, दादा पण खायचं आहे अजून. ही पूर्ण हवी आहे तुला आता ना? गॅरंटी हातात आलेली वस्तू सोडणार आहेस तू? प्रेग्नन्सीमधले मज्जा चालू आहे तुझी. खादडू सगळं खादडतेस. फरमाईशवर फरमाईश चालू आहे तुझी. अरे नीट ठेव ना मान, वाकडी का करतेस? नीट ठेव, सरळ बघ. हां, 5 मिनिटामध्ये आईस्क्रीम खतम. हां, बस झालं आता. कर, फिनिश कर आता. हे कोण नाही खाणार आहे दुसरं. हे कोणी खायचं आता? हां, हे कोण खाणार आहे आता? फिनिश कर आता हे. घे. बरोबर झालं? खुश खुश झाले बाबू? झालं, फिनिश्ड, खेल खत्म, काहीच नाही आहे, खत्म. चलो, गुड नाईट.
चला, गुड नाईट आता.
गुड नाईट म्हणताच पेनीला ऐकायचं असायचं स्वामींचा मंत्र.
आता कुठे? इथेच. बरं, काय स्वामी समर्थ म्हणू? श्री स्वामी समर्थ.
आणि जसं स्वामी समर्थ म्हणायचं तसं आतून बाळांचे सुद्धा हालचाल चालू व्हायचे. हे पहा, इथे स्लाइट मुवमेंट दिसत आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री. धावू नकोस. कशाला आईस्क्रीम खातीयस मग? पुन्हा वॉमिट पेनी. कठीण आहे तुझं नाही माझं. ते भुकतायत खाली, तुला काय करायचंय? तुला जमणार आहे का जायला? झोप जा जाऊन आईकडे, जा जा इकडे झोप जा, चल लवकर पळ इकडनं. आणि हे परत मला साफ करायचं आहे बघ, हे सगळं आता परत मी साफ करत बसणार आहे आणि मी पुन्हा तुला तेच म्हणेन, it's okay. चला झोप आता जाऊन.
तर अशी होती आमच्या पेनीच्या प्रेग्नेन्सीतल्या डोहाळ्याची जर्नी. ही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा मेन माझा मोटिव्ह हा होता की जर तुम्ही प्राणीप्रेमी आहात तर तुम्हाला या गोष्टीची कल्पना येईल की प्रेग्नेंट जर तुमची कुत्री राहिली तर तिला कुठल्या गोष्टी फेस कराव्या लागतील आणि तुम्हाला स्पेशली त्या टायमामध्ये कुठल्या काळजी घ्यावी लागेल. याचबरोबर तुम्ही जर कुत्रेप्रेमी असा किंवा नसाल, तुम्हाला एक गोष्ट यातून नक्की शिकायला मिळते की एक जी डॉग आहे, फिमेल डॉग आहे, ती जेव्हा आई होत असते तेव्हा तिच्या बॉडीमध्ये बरेच चेंजेस होतात आणि जसं एखाद्या स्त्रीला आई होताना त्रास होतो, तिला वॉमिट होतात, तशाच पद्धतीने या प्राण्यांना सुद्धा होतात. तर बऱ्याचदा असं होतं की आपल्या दारापुढे बसलेली एखादी जर फिमेल डॉग असेल आणि जर ती प्रेग्नंट असेल तर बऱ्याचदा आपल्याकडे काहीतरी शिजत असतं किंवा आजूबाजूला काहीतरी शिजत असतं, त्याचा स्मेल जर तिला तो सहन झाला नाही तर त्या प्रेग्नन्सीमुळे तिला वॉमिटिंग होतात. बऱ्याचदा आपल्या दाराच्या पुढे वॉमिट केलं, घाण केलं म्हणून आपण कुत्र्यांना मारून हकलतो, पण आपण इथे एक माणुसकी म्हणून एक ऍक्ट इथे घेऊ शकतो की मारण्याऐवजी तिला तिथून हकलण्याचा दुसरा काहीतरी प्रयत्न आपण नक्कीच करू शकतो. अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला नेहमीच निसर्गातून शिकायला मिळतात आणि निसर्गामध्ये असलेले प्रत्येक जीवजंतू आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असतात. गरज असते तर फक्त त्यांच्याकडनं ती गोष्ट व्यवस्थित समजून घेण्याची. या व्हिडिओच्या माध्यमातून ॲनिमल लवर्स आणि ॲनिमल हेटर्स या दोघांनाही छान मेसेज पोहोचला असेल अशी माझी आशा आहे. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. लवकरच भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.